नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. पावसाळ्यामध्ये उष्णता आणि दमट वातावरण यामुळे घाम जास्त प्रमाणात येत असतो आणि यामुळे बुरशीजन्य संसर्ग म्हणजे fungal infection आणि इतर त्वचारोग हे डोकेवर काढतात, जसे खाज येणे, पुरळे येणे, eczema, पायांना चिखल्या होणे असे त्वचारोग हे पावसाळ्यामध्ये होत असतात इन्फेक्शनमुळे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये विशेष अशी काळजी आपल्या त्वचेचीही करावी लागते. तर आज आपण बघणार आहोत की पावसाळ्यामध्ये विविध आजार, त्वचेचे विविध आजार हे कोणते होऊ शकतात आणि त्यासाठी ते होऊ नये यासाठी आपण काय काळजी करायला हवी याविषयी आज संपूर्ण माहिती बघूया. त्यापूर्वी ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन आयुर्वेदाविषयीचे व्हिडिओ बघायला मिळतील. तसेच तुम्ही मला फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करू शकता. विविध आजारांवर जर आपल्याला ऑनलाईन consultation हवी असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. तर सुरू करूया पावसाळ्यात होणारे विविध आजार कोणते. यामध्ये सर्वप्रथम येते fungal infection, दाद किंवा Ring worm. पावसाळ्यात होणारा सर्वात कॉमन हा असा आजार आहे. पावसाळ्यात वाढणारी जी आर्द्रता आहे, दमट वातावरण आहे आणि सोबत येणारा घाम यामुळे हे इन्फेक्शन होत असते. तसेच एकमेकांचा टॉवेल, कपडे, भांडे हे देखील वापरले तर हे पसरू शकते. कॉमन टॉयलेट जरी वापरले तर हे इन्फेक्शन एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पसरते. इन्फेक्शनच्या जागेवर खाज असल्यामुळे नखांद्वारे जर त्याला खाजवले तर नखांमध्ये त्याचे इन्फेक्शन होते आणि ते नखांद्वारे इतर ठिकाणी देखील शरीरावर पसरले जाते किंवा इतर व्यक्तींना देखील होऊ शकते. मानेवर, काखेमध्ये, पायांच्या बोटांमध्ये, मांड्यांमध्ये लालसर गोलाकार असे ठिपके हे तयार होतात आणि यावर खाज ही भरपूर प्रमाणात असते. ही जखम काही वेळानंतर जर सुकली तर त्यामध्ये असे घट्ट असे पापुद्रे तयार होतात. लठ्ठ व्यक्तींना, लहान मुलांना त्वचेच्या घड्यांमध्ये हे Ring worm किंवा fungal infection झालेले आढळते. पावसाळ्यामध्ये होणाऱ्या त्वचा विकारांमध्ये दुसरा विकार आहे पायांमध्ये चिखल्या होणे.
दोन बोटांच्या मध्ये जर fungal infection झाले तर हा आपल्याला चिखल्याचा प्रकार हा होत असतो. सतत पाय ओले राहणे, त्या ठिकाणी घाम साचणे यामुळे हा आजार अधिकच वाढतो. पायांच्या बोटांमधले इन्फेक्शन हे नखामध्ये देखील जाऊ शकते आणि शेवटी नखे फुटणे हे लक्षण निर्माण होते. यामुळे पायांना खाज येते, जळजळ होते आणि पायांना दुर्गंधी देखील येते. पावसाळ्यामधील तिसरा त्वचा विकार म्हणजे Folliculitis. पावसाळ्यामधील आर्द्रतेमुळे, घामामुळे डोक्यामध्ये तसेच त्वचेवर हे फोडे येत असतात, त्याला Folliculitis म्हणतात. हे फोडे केसांच्या मुळामध्ये म्हणजेच फॉलिकल्समध्ये येत असल्या कारणाने यांना Folliculitis असे नाव आहे. जिथे जिथे केस आहे म्हणजे जसे डोके आहे, दाढी आहे, चेहरा आहे, अशा ठिकाणी हे फोडे येऊ शकतात आणि यावर खाज, सूज आणि कधी कधी पस देखील निर्माण होऊ शकते आणि यामुळे केस हे मुळापासून देखील तुटू शकतात. पावसाळ्यात होणारा चौथा त्वचा विकार म्हणजे eczema. पावसाळ्यातील आर्द्रता, घाम आणि चिकट असा घाम यामुळे eczema हा आजार होतो. यामध्ये देखील पुरळे हे येतात, त्वचा लालसर होते, खाज भरपूर प्रमाणात येते आणि त्वचेवर ओरखडे देखील उठतात. त्वचा लालसर होते, काही प्रमाणात रक्तस्राव देखील यामधून होऊ शकतो. लाल सुजलेली त्वचा नंतर कोरडी होते आणि त्यावर खवले निर्माण होतात. पावसाळ्यात निर्माण होणारा पाचवा जो त्वचा विकार आहे तो आहे खरूज. खरूज हा देखील संसर्गजन्य विकार आहे. यामध्ये एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत हा आजार पसरतो. यामध्ये त्वचेवर छोटे छोटे पुरळे येतात, खाज येते. खरूजमधील पुरळे हे अगदी छोट्या प्रकारचे असतात, बारीक बारीक असे असतात. काही वेळानंतर त्या ठिकाणी खवले असे निर्माण होतात, खाज तशीच राहते. काही काही वेळेला गंभीर स्वरूपाची खरूज देखील निर्माण होऊ शकते. पावसाळ्यामध्ये दूषित पाण्यामध्ये जर राहिल्यास ही खरूज एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीत देखील पसरते किंवा आहे ती खरूज देखील वाढते. एकमेकांचे कपडे वापरणे, एकमेकांची भांडी वापरणे किंवा त्या त्वचेचा स्पर्श दुसऱ्या त्वचेला जर झाल्यास खरूज ही एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरते. तर अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये विविध त्वचारोग हे होऊ शकतात. यामध्ये काही जे त्वचा विकार आहेत ते एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला पसरतात, तर काही जे आहेत हे घामामुळे, उष्णतेमुळे किंवा दमट वातावरणामुळे हे निर्माण होत असतात.
ह्या त्वचा विकारांपासून जर आपल्याला आपला बचाव करायचा असेल तर पावसाळ्यामध्ये आपल्या त्वचेची विशेष अशी काळजी घेणे आवश्यक आहे. त्यासाठी काय करावे हे बघूया. पावसाळ्यामध्ये घट्ट आणि जाडसर कपडे न घालता सैल आणि सुती कपडे वापरावे, जेणेकरून आलेला घाम हा शोषला जाईल आणि तसेच त्वचेवर हवा ही खेळती राहील. पायांमध्ये घट्ट बूट, सॉक्स न घालता सैलसर अशी चप्पल घालावी, ज्यामुळे आपल्या पायांना हवा ही लागत राहील. बूट, सॉक्स ओले जरी झाले तरी ते लगेचच काढून घ्यावे आणि पाय हे स्वच्छ पाण्याने, साबणाने धुवून कोरडे करून ठेवावे किंवा पावसाच्या पाण्याने पाय ओले झालेच ते देखील स्वच्छ पाण्याने धुवून नंतर कोरडे करावे, जेणेकरून पायांच्या बोटांमध्ये, नखांमध्ये हे इन्फेक्शन जाणार नाही. केसांमध्ये Folliculitis होऊ नये यासाठी जिथे जिथे केस आहे, डोक्यावर, दाढीवर अशा ठिकाणच्या केसांची स्वच्छता राखावी. आठवड्यातून दोन ते तीन वेळा डोक्याचे केस हे शॅम्पूच्या साहाय्याने धुवावे. घाणेरडे पाणी, प्राण्यांचे केस, घाण, धूळ अशा इन्फेक्शन पसरवणाऱ्या गोष्टींपासून स्वतःचे संरक्षण करावे, यापासून लांबच राहावे. साचलेल्या पाण्यामध्ये, घाण पाण्यामध्ये हात पाय टाकू नये. तसेच त्वचा नियमितपणे कोरडी करत राहावी. खरूज यासारखे संसर्गजन्य आजार पावसाळ्यामध्ये जास्त पसरतात, त्यामुळे इतर व्यक्तींचे टॉवेल, नॅपकिन, कपडे, भांडी, साबण ह्या गोष्टी वापरू नये. संक्रमित व्यक्तीने देखील आपले कपडे, भांडी, टॉवेल हे वेगळे ठेवावे. पावसाळ्यामध्ये अंघोळीसाठी अँटीसेप्टिक साबणाचाच वापर करावा. ज्यांना त्वचाविकार आहे अशांनी देखील अँटीसेप्टिक साबणानेच स्नान करावे. तसेच ज्या ठिकाणी त्वचाविकार झालेले आहे अशा ठिकाणी अँटीसेप्टिक पावडरच्या साहाय्याने त्वचा ही कोरडी करावी. त्वचाविकार जर झालेले असेल आणि थोड्याफार आपल्या स्वच्छतेने जर ते बरे होत नसेल किंवा अँटीसेप्टिक पावडर याद्वारे ते कोरडे होत नसेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये विविध प्रकारचे त्वचाविकार हे पसरत असतात, त्यासाठी आपण थोडीफार त्वचेची काळजी घेतली तर हे आजार आपल्याला होणार नाहीत. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता, मी त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद.